नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे PR DECODE या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण TET 2025 इतिहास म्हणजे समाजशास्त्र या विषयातील भाग 2 ह्याचे आपण पेपर 1 व पेपर 2 या प्रश्नांचे आपण सविस्तर उत्तर देखील पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता आज आपल्या ह्या सेशनला चालू करूयात. तर पहा, प्रश्न क्रमांक 1 पहिला, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? आज थेट तुमच्यासाठी मी उत्तर आणते, ऑप्शन नाही आहेत. तर पहा, ह्याचं उत्तर आहे 1674मध्ये. तर ह्याचं सविस्तर स्पष्टीकरण बघा. 6 जून 1674 रोजी रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. या सोहळ्याद्वारे हिंदवी स्वराज्याची अधिकृत स्थापना झाली. काय झाली तर हिंदवी स्वराज्याची अधिकृत स्थापना झाली. महाराजांना छत्रपती ही पदवी प्राप्त झाली. कधी प्राप्त झाली तर 6 जून 1674 रोजी. पुढील प्रश्न क्रमांक 2, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणी केला? तर पहा, ह्याचं उत्तर आज ऑप्शन नाही आहेत, उत्तर सांगते मी डायरेक्ट, गागाभट. ह्याचं सविस्तर स्पष्टीकरण पाहूयात. तर वाराणसीचे प्रसिद्ध ब्राह्मण होते. कोण होते? गागाभट. हे वाराणसीचे प्रसिद्ध ब्राह्मण विद्वान गागाभट यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक विधी पार पाडली. तर त्यांनी काय केलं तर पहा, त्यांनी राज्याभिषेकानंतर महाराजांना क्षत्रिय कुलावंतच सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज ही काय केली तर उपाधी दिली. समजले विद्यार्थी मित्रांनो? चला पुढील प्रश्न क्रमांक 3, हिंदवी स्वराज्य ही संकल्पना प्रथम कोणी मांडली? सांगा बरं कोणी मांडली? तर पहा, ह्याचं उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराज. सविस्तर स्पष्टीकरण पाहूयात. शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य म्हणजेच आपल्या लोकांचे स्वराज्य. कळालं विद्यार्थ्यांनो? हिंदवी स्वराज्य म्हणजेच काय? आपल्या लोकांचे स्वराज्य ही संकल्पना प्रत्यक्षात आणली. यामध्ये धर्मनिरपेक्ष व न्यायपूर्ण राज्यव्यवस्था होती. कशी होती? धर्मनिरपेक्ष आणि न्यायपूर्ण राज्यव्यवस्था होती. प्रश्न क्रमांक 4, पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? पहा, ह्याचं उत्तर, पानिपतची तिसरी लढाई ही 1761 मध्ये झाली. सविस्तर स्पष्टीकरण पाहूयात. 14 जानेवारी 1761 रोजी मराठे आणि अफगाण राजा अहमद शहा अब्दाली यांच्यात पानिपतची तिसरी लढाई झाली. कोणामध्ये झाली तर अफगाण राजा अहमद शहा अब्दाली आणि मराठे यांच्यात पानिपतची तिसरी लढाई झाली. या युद्धात मराठ्यांचा पराभव झाला, परंतु त्यांची शौर्यगाथा इतिहासात अमर राहिली. चला तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 5, मराठा साम्राज्याची राजधानी कोणती होती? सांगा बरं कोणती होती? मला कमेंट बॉक्समध्ये हे प्रश्नाचं उत्तर तुम्ही कळवा.
ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 6, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कधी झाली? तर पहा या प्रश्नाचं उत्तर, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना 1600 या साली झाली आहे. तर सविस्तर स्पष्टीकरण आपण पाहणार आहोत. 31 डिसेंबर 1600 रोजी इंग्लंडच्या राणी कोण तर एलिझाबेथ पहिली ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला काय केलं तर भारतात व्यापार करण्यासाठी परवानगी दिली आणि पुढे हीच कंपनीने काय केलं, भारतावर राज्य करू लागली. पहा पुढील प्रश्न क्रमांक 7, प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली? तर उत्तर पहा ह्याचं 1757. कधी झाली तर 1757 मध्ये झाली. सविस्तर स्पष्टीकरण पाहूयात. 1757 साली सिराज उद दौला आणि रॉबर्ट क्लाइव्ह यांच्या दरम्यान प्लासीची लढाई झाली. या युद्धात ब्रिटिशांनी बंगालवर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. कोणी केले तर ब्रिटिशांनी बंगालवर आपले वर्चस्व प्रस्थापित केले आणि भारतातील ब्रिटिश साम्राज्याची सुरुवात झाली. कधी झाली? 1757 मध्ये जे प्लासीचे लढाई झाली त्यानंतर. तर पहा प्रश्न क्रमांक 8, लाल बाल पाल कोण होते? सांगा बघू कोण होते? तर पहा ह्याचं उत्तर, लाल बाल पाल म्हणजेच लाल म्हणजे लाला लजपत राय, बाल म्हणजे बाळ गंगाधर टिळक, पाल म्हणजे बिपिनचंद्र पाल. त्याचं सविस्तर स्पष्टीकरण पाहूयात. हे तीन नेते भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील कट्टर राष्ट्रवादी म्हणून ओळखले जात. कळालं विद्यार्थ्यांनो? हे तीन जे होते भारतीय नेते, त्यांना स्वातंत्र्य चळवळीतील कट्टर राष्ट्रवादी म्हणून एक ओळख होती, म्हणजे आहे. त्यांनी लोकमान्यस स्वराज्याची भावना निर्माण केली. पहा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, पूर्ण स्वराज्य ठराव काँग्रेसने कोणत्या अधिवेशनात मंजूर केला? पहा कोणतं अधिवेशन आहे ते. उत्तर 1929 लाहोर अधिवेशन. कधी केले तर 1929 मध्ये लाहोर अधिवेशन येथे. सविस्तर स्पष्टीकरण पाहूयात. 1929 मध्ये नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या लाहोर अधिवेशनात काँग्रेसने पूर्ण स्वराज्य हा ठराव मंजूर केला. कोणी केला तर काँग्रेसने पूर्ण स्वराज्य हा ठराव मंजूर केला. 26 जानेवारी हा दिवस त्याच वर्षी स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्यात आला. कधी? 26 जानेवारी. पहा प्रश्न क्रमांक 10, शेवटचा प्रश्न, भारतीय संविधान लागू झाले त्या दिवशी कोणता दिवस म्हणजे कोणता दिवस होता? तर पहा 26 जानेवारी 1950. सविस्तर स्पष्टीकरण बघूयात. भारतीय संविधान 26 जानेवारी 1950 रोजी लागू झाले. या दिवशी भारत प्रजासत्ताक राष्ट्र बनला, म्हणून दरवर्षी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून काय करतो आपण तर साजरा करतो. तर शिक्षक विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या भाग 2मध्ये आपण 10 प्रश्नांची उत्तरे आणि प्रश्न पाहिले आहेत. तसंच तुम्हाला एक होमवर्क पण दिला आहे. त्या प्रश्नात तुम्ही उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेच व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हापर्यंत पोहोचेल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.